तर हॅलो मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संडे असल्यामुळे म्हटलं गाडी काढूया आणि कुठेतरी नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊया. तर गाडी काढली आणि त्यानंतर आम्ही नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासाठी गेलो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, व्लॉग एकदम छोटा आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघूया आपली गाडी कुठपर्यंत जाते. वंडर झोनमध्ये आज आपण एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहे. वंडर झोन हे एक टेम्पोलिन पार्क आहे. लहान मुलांसाठी एकदम मस्त खेळण्याचं ठिकाण. त्या ठिकाणी खूप मस्त एन्जॉयमेंट करायला भेटतो. त्याची फीजसुद्धा फार मिनिमम आहे, 350 रुपये पर हेड त्या ठिकाणी फी आहे फक्त. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत आपले स्वतःचे सॉक्स किंवा तिथून पण आपण सॉक्स बाय करू शकतो. त्यानंतर आम्ही त्याच्या बाजूलाच असलेलं व्हिडिओ झोनमध्ये आम्ही व्हिजिट केला. Video zone was the best place. त्या ठिकाणी वेगळे वेगळे बाईक्स, वेगळे वेगळे कार, वेगळे वेगळे व्हिडिओ गेम्स आम्हाला बघायला भेटलेत. जसे आपण मूव्हीजमध्ये बघतो त्याच पद्धतीचं फिलिंग तिथे आपल्याला अनुभवायला भेटतो. पॅरेंट्स लोक आपल्या मुलांना घेऊन जाण्यासाठी खूप चांगलं आणि बेस्ट प्लेस आहे. मुलं खूप एन्जॉय करतात. मुलं हे राईड्स असतील, गेम्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त एन्जॉय करतात. तर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा स्वतः नक्की व्हिजिट करा. या पहिल्या पार्टमध्ये मी फक्त एवढा एक छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला आहे. सेकंड पार्ट मी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा यूट्यूब चॅनल.